नमस्कार मंडळी, मी स्वाती तुमचे सर्वांचे स्वागत करते स्वातीस मराठी रेसिपीमध्ये. आज आपल्याला बनवायची एकदम मऊ लुसलुशीत आणि गुबगुबीत अशी पुरणाची पोळी. या पद्धतीने जर तुम्ही कणिक मळलं आणि या पद्धतीने जर तुम्ही पुरणाची पोळी तयार केली तर पहिल्याच प्रयत्नामध्ये तुमची पोळी एकदम परफेक्ट अशी तयार होईल. कशीही लाटली तरी पोळी फुटणार नाही. एकदम सोप्या पद्धतीने आज आपण पुरणाची पोळी कशी तयार करायची ते बघणार आहोत. तर ही पोळी तुम्ही बघू शकता एकदम छान मऊ लुसलुशीत झालेली आहे आणि आतील पुरण देखील तुम्ही बघू शकता. पोळीच्या काठोकाठ यामध्ये पुरण आहे. तर या ठिकाणी आपण एक ग्लास हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. डाळ आपल्याला छान स्वच्छ अशी 2 पाण्याने धुवून घ्यायची आहे. डाळ मी छान स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला कुकरला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. कुकरमध्ये आपण धुवून घेतलेली जी हरभऱ्याची डाळ आहे ते डाळ टाकून घेतलेली आहे. यामध्ये आता आपल्याला 2 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. हळद टाकल्यामुळे आपल्या पुरणाला रंग छान येतो. पुरण शिजताना आपलं पुरण उतू येऊ नये, कुकरच्या बाहेर पाणी येऊ नये यासाठी आपण यामध्ये अर्धा चमचा तेल टाकून घेतलेला आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप देखील वापरू शकता. पाण्यामध्ये टाकलेली जी हळद आणि तेल आहे ते आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला कुकरचं झाकण बंद करून कमी गॅसवरती कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. म्हणजेच आपले जे पुरण आहे ते एकदम छान मऊ असं शिजलं जातं. तर कमी गॅसवरती मी आता हे कुकर ठेवून देणार आहे आणि 4 शिट्ट्या याच्या काढून घेणार आहे. तर 4 शिट्ट्या आपल्या कुकरच्या होत आहेत तोपर्यंत आपल्याला या ठिकाणी कणिक मळून घ्यायचं आहे. म्हणजेच आपले जे कणिक आहे ते छान भिजलं जातं. कणिक छान भिजलं की आपल्या पोळ्या एकदम छान मऊ आणि सॉफ्ट अशा तयार होतील. रोजच्या चपातीसाठी आपण ज्या पद्धतीने कणिक मळतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला हे कणिक मळून घ्यायचं आहे. हलक्या हाताने भरून मी 2 कटोऱ्या पीठ घेतलेलं आहे. मैदा न वापरता आपल्याला फक्त गव्हाच्या पिठाचाच वापर करायचा आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. ज्या पाण्यामध्ये आपल्याला हे कणिक भिजवायचं आहे त्या पाण्यामध्ये मी थोडीशी हळद टाकलेली आहे. चमच्याने आपल्याला पाणी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि या पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं करत हे पाणी टाकून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला या ठिकाणी सुरुवातीलाच पातळ न मळता थोडंसं घट्ट मळायचं आहे. तर सुरुवातीलाच हे पीठ पातळ न मळता आपल्याला सुरुवातीला या पिठाचा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला हाताला पाणी लावून या पिठाला एकदम छान मऊ आणि सॉफ्ट असं मळून घ्यायचं आहे. जेवढं आपण ह्या पिठाला छान व्यवस्थित असं मळून घेतो तेवढं आपलं पीठ लवचिक तयार होतं आणि आपली जी पोळी आहे ती अजिबात फुटत नाही. सुरुवातीला मी अशा पद्धतीने घट्टसर असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता पाण्याचा थोडा थोडा हात लावून आपल्याला हे पीठ एकदम छान मऊ असं मळून घ्यायचं आहे. तर 5 ते 6 मिनिट मी हे पीठ एकदम छान मळून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही पीठ आपलं एकदम लवचिक तयार झालेलं आहे ना. आपल्याला हे कणिक भिजून पाण्यामध्ये ठेवायचं आहे. पाण्यामध्ये जे ठेवलेलं कणिक आहे ते व्यवस्थित असं मळल्या गेलं तरच त्याची पोळी चांगली बनते आणि नवशिक्यांसाठी ती पद्धत थोडीशी अवघड आहे. आता कणिक आपल्याला मुरण्यासाठी जास्त वेळ न ठेवता फक्त 15 ते 20 मिनिट साईडला ठेवून द्यायचं आहे.
कमी गॅसवरती कुकरच्या मी 4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. कुकर मी थंड करून घेतलेला आहे आणि कुकरचं आता झाकण आपण उघडून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही आपली जी डाळ आहे ती एकदम छान मऊ अशी शिजलेली आहे. एका चाळणीवरती आपल्याला ही डाळ काढून घ्यायची आहे आणि यामधील जे पाणी आहे ते आपल्याला पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. त्या पाण्यापासून आपल्याला कटाची आमटी तयार करायची आहे. एका चाळणीवरती आपण ही डाळ काढून घेतलेली आहे. आमटीचा कट जो आहे तो आपण बाजूला काढून घेतलेला आहे. कटासाठी आपल्याला थोडीशी डाळ देखील या ठिकाणी साईडला काढून घ्यायची आहे. गूळ किंवा साखर टाकण्याच्या आधी आपण डाळ देखील थोडीशी साईडला काढलेली आहे. डाळ देखील आपण थोडीशी गाळूनच घेतलेली आहे. कटाची आमटी तयार करण्यासाठी जो कट आहे तो आपण साईडला काढलेला आहे. आता आपल्याला या ठिकाणी हे पुरण जे आहे ते गाळून घ्यायचं आहे. डाळ आपली हलकीशी गरम असतानाच आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. डाळ जर पूर्ण थंड झाली तर आपल्याला पुरण वाटण्यासाठी खूप जास्त वेळ लागू शकतो. त्यासाठी आपण डाळ हलकीशी गरम असतानाच ही वाटून घेतलेली आहे. फक्त 1 ते 2 मिनिट आपल्याला हे पुरण बारीक करण्यासाठी लागलेले आहे. आता आपल्याला पुरणाला चटका देऊन घ्यायचा आहे, म्हणजेच पुरण आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. 1 ग्लास आपण डाळ घेतलेली आहे, तर त्यासाठी आपण पाऊण ग्लास गूळ घेतलेला आहे. गूळ मी या ठिकाणी बारीक असा कट करून घेतलेला आहे. तुम्हाला जर पुरणपोळी जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी 1 ग्लास गूळ घेतला तरी देखील हरकत नाही. पुरण गरम करण्यासाठी मी जाड बुडाची कढई घेतलेली आहे, त्यामुळे आपलं जे पुरण आहे ते बुडाशी लागणार नाही. आता आपल्याला हे पुरण 7 ते 8 मिनिट छान असं गरम करून घ्यायचं आहे. पुरणाला छान चटका दिला आपण तर आपली पोळी करताना फुटत नाही. 7 ते 8 मिनिट आपल्याला हे पुरण आटवण्यासाठी लागू शकतं. मध्यम गॅसवरती मी हे पुरण छान असं गरम करून घेतलेलं आहे. सतत आपल्याला याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपलं जे पुरण आहे ते बुडाशी चिटकणार नाही. पुरण जर करपलं तर आपल्या पुरणाचा पूर्ण स्वाद बिघडू शकतो. किसून घेतलेलं जायफळ आणि वेलची पूड यामध्ये टाकून घेतलेली आहे. जायफळामुळे आपली जी डाळ आहे ती बाधणार नाही आणि आपले जे पुरण आहे ते देखील हलकं होईल आणि स्वाद देखील आपल्या पोळीचा वाढेल. त्यासाठी आपण जायफळ आणि वेलची पूड यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि आपण पुरण व्यवस्थित असं छान गरम करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही आता पुरण कढईपासून सेपरेट होत आहे. चमचा यामध्ये आपण उभा केल्यानंतर चमचा अजिबात खाली पडत नाहीये. आपले जे पुरण आहे ते आता छान तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे पुरण साईडला ठेवून द्यायचं आहे. पुरण थंड होत आहे तोपर्यंत आपण या ठिकाणी कटाची आमटी तयार करून घेऊया. कटाची आमटी देखील आपल्याला एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने तयार करायची आहे. गॅसवरती आपण एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी अर्धा चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला काही सुक्या नारळाचे काप टाकून घ्यायचे आहेत आणि नारळाचे काप आपल्याला छान रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. नारळ आपण छान डार्क रंगामध्ये तळून घेतल्यामुळे आमटीला चव छान येते आणि रंग देखील छान येतो. नारळाचे काप आपण छान डार्क रंगामध्ये तळून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही नारळाचा रंग बदललेला आहे. आता आपल्याला हे नारळ मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं आहे. सोबतच आता आपल्याला या ठिकाणी एक उभ्या आकारामध्ये पातळ असा कट करून घेतलेला कांदा देखील तेलावरती परतून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग पूर्णपणे डार्क होत नाही तोपर्यंत आपल्याला हा कांदा तेलावरती छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा देखील मी 2 ते 3 मिनिट तेलावरती छान असा परतून घेतलेला आहे. कांद्याचा जो कच्चेपणा आहे तो देखील आता कमी झालेला आहे आणि कांदा देखील आपण डार्क रंगामध्ये तळून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायचे, 2 अद्रकचे तुकडे टाकून घेतलेले आहेत, सोबतच थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता मिक्सरच्या जारमध्ये आपण तळून घेतलेले सर्व साहित्य टाकून घेतलेले आहेत.
तर यामध्ये मी 2 ते 3 चमचे पाणी टाकून एकदम बारीक असायला वाटून घेतलेला आहे. आमटीसाठीचा आपला जो मसाला आहे तो तयार झालेला आहे. आता आपल्याला आमटीला फोडणी देऊन घ्यायची आहे. सेम कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान तापलेलं आहे. यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी आपली छान फुटू द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये जिरे टाकून घ्यायचे आहे. मोहरी आपली छान फुटलेली आहे. यामध्ये मी जिरे टाकून घेतलेले आहेत. जिरे देखील आपले छान फुललेले आहेत. आता आपल्याला लगेचच यामध्ये मिक्सरला आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला याला छान असं परतून घ्यायचं आहे. कढीपत्त्याची काही पानं टाकून घेतलेली आहेत मी यामध्ये. यामध्ये आपल्याला काही सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. 1 चमचा आपण या ठिकाणी काळा मसाला टाकलेला आहे. अर्धा चमचा आपण या ठिकाणी लाल तिखट टाकलेला आहे. पाव चमचा आपण या ठिकाणी हळद टाकून घेतलेली आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. आता मसाल्यामधून छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण आमटीसाठी जो कट काढून घेतलेला आहे तो कट टाकून घ्यायचा आहे. गरजेनुसार आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला आमटी कितपत पातळ हवी त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. मिक्सरच्या जारमध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, ते पाणी आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला ही आमटी पातळ तयार करायची आहे. थंड झाल्यानंतर आमटी घट्ट होते. तर मी यामध्ये भरपूर असं पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आमटीला आपल्याला एक छान उकळी काढून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही आमटीला मस्त अशी उकळी आलेली आहे. तेलाची तरी देखील छान आलेली आहे आणि आमटीला रंग देखील एकदम मस्त असा आलेला आहे. यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. एकदम चविष्ट खमंग अशी आपली कटाची आमटी तयार झालेली आहे. देखील आपलं थंड झालेलं आहे. आता आपल्याला लगेचच पोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर आपले जे पीठ आहे ते देखील आता छान मुरलेलं आहे. पिठाला मी परत एकदा छान असं मळून घेतलेलं आहे. आपले जे पुरण आहे ते देखील मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता पिठाचा आपल्याला छोटासा एक गोळा घ्यायचा आहे. हाताला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. पुरणाचा देखील आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे. पिठाचा गोळा छोटा घ्यायचा आहे आणि पुरणाचा गोळा थोडासा आपल्याला मोठा घ्यायचा आहे. आपले जे पीठ आहे ते एकदम छान मऊ असं भिजलेलं आहे आणि आपले जे पुरण आहे ते देखील एकदम छान पेढ्यासारखं मऊ झालेलं आहे. या पिठाची आपल्याला अशा पद्धतीने एक वाटी तयार करून घ्यायची आहे आणि यामध्ये आता आपल्याला पुरणाचा हा गोळा ठेवून घ्यायचा आहे. पुरण आपल्याला आतील बाजूस दाबत हे गोळा बंद करून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण मोदक तयार करतो त्याच पद्धतीने आपल्याला हलक्या हाताने पीठ जे आहे ते वरच्या बाजूला खेचत घ्यायचं आहे आणि हे पिठाचा गोळा आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. पिठाच्या कडेला आपल्याला अजिबात पुरण लागू द्यायचं नाहीये. बोटाला आपल्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे आणि पुरण आपल्याला खालच्या बाजूने दाबून घ्यायचं आहे. आणि आपण हे पिठाचा जो गोळा आहे तो बंद करून घेतलेला आहे. यावर जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं पीठ लावायचं आहे आणि या गोळ्याला आपल्याला हलक्या हाताने पसरून घ्यायचं आहे. म्हणजेच पुरण जे आहे ते व्यवस्थित असं काठापर्यंत पसरल्या जाईल. आता पोळीपाटावरती मी पेपर किंवा कुठला कपडा न टाकता ही पोळी लाटून घेणार आहे. पोळीपाटावरती आपण थोडंसं पीठ टाकून घेतलेलं आहे. यावरती आपल्याला तयार केलेला हा गोळा ठेवून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही मी कसंही लाटलं तरी देखील आपली पोळी अजिबात फुटत नाही. एकदम पातळ अशी आपण ही पोळी लाटलेली आहे. पोळी आपल्याला कडेने व्यवस्थित अशी लाटून घ्यायची आहे.
जेवढा पोळी पाट आहे तेवढी मी पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला लगेचच ही पोळी भाजून घ्यायची आहे. अजिबात कडा याच्या जाड राहिल्या नाही पाहिजे. पोळी जर कुठे जाड किंवा कुठे पातळ झाली तर पोळी आपली व्यवस्थित अशी फुगणार नाही. त्यासाठी आपल्याला पोळी सर्व बाजूने व्यवस्थित अशी लाटून घ्यायची आहे. आता गॅसवरती आपण तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तव्याला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि तव्यावरती आपल्याला लगेचच ही पोळी टाकून घ्यायची आहे. वरच्या बाजूला देखील मी थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. पोळीच्या वरती अशा पद्धतीने बबल्स आले की लगेचच आपल्याला पोळी पलटी करून घ्यायची आहे. ज्या उलथण्याने आपल्याला ही पोळी पलटी करून घ्यायची आहे त्या उलथण्याला देखील आपल्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. म्हणजेच आपली जी पोळी आहे ते उलथण्याला चिटकणार नाही आणि फुटणार नाही. पोळीला लावण्यासाठी तुम्ही तेलाचा वापर करू शकता किंवा तुपाचा वापर करू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल किंवा तूप या ठिकाणी वापरू शकता. मी तुपाचा वापर करत आहे. आता मी पोळी पलटी करून घेतलेली आहे. एक बाजू आपली छान अशी भाजलेली आहे. आता आपल्याला पोळीची दुसरी बाजू देखील व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. आता पोळी पलटी करतानाच आपली पोळी फुटू शकते. हलक्या हातानेच आपल्याला पोळी पलटी करून घ्यायची आहे. आपली जी पोळी आहे ती एकदम छान मस्त टम्म अशी फुगलेली आहे. पोळी फुलली नाही तरी देखील आपण पुरण यामध्ये व्यवस्थित असं छान भरून घेतलेलं आहे. बघू शकता एकदम मऊ आणि सॉफ्ट अशी आपली ही पोळी तयार झालेली आहे. दोन्ही बाजूने मी पोळी छान अशी भाजून घेतलेली आहे. पोळी आता आपल्याला काढून घ्यायची आहे. तर पोळीच्या दिसण्यावरून तुमच्या लक्षात येत असेल की पोळी आपली किती मऊ आणि सॉफ्ट अशी तयार झालेली आहे. दुसरी पोळी देखील मी आता या ठिकाणी भाजून घेणार आहे. तव्याला मी परत थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. पोळीच्या वरच्या बाजूला छान असे बबल्स आलेले आहेत. आता आपल्याला पोळी लगेचच पलटी करून घ्यायची आहे. परत आपण उलथण्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि पोळी आपण पलटी करून घेतलेली आहे. दोन्ही बाजूने आपल्याला पोळी मस्त अलटीपलटी करत खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने खरपूस अशी आपण ही पोळी भाजून घेतलेली आहे. गुबगुबीत अशी आपली ही पुरणाची पोळी तयार झालेली आहे. बाकीच्या पोळ्या देखील मी सेम याच पद्धतीने तयार करून घेणार आहे. दुसरी पोळी देखील आपण छान खरपूस अशी भाजून घेतलेली आहे. सर्व पोळ्या मी या ठिकाणी तयार करून घेतलेल्या आहेत. एक ग्लास पुरणामध्ये आपल्या मोठ्या साईजच्या 8 पोळ्या तयार होतील. पोळी बघू शकता तुम्ही, अजिबात फुटलेली नाहीये, एकदम छान मऊ झालेली आहे. याच्या कडेपर्यंत पुरण पसरलेलं आहे. बघू शकता तुम्ही, एकदम मऊ आणि लुसलुशीत अशी आपली ही पुरणाची पोळी तयार झालेली आहे. एकदम झणझणीत आणि खमंग अशी आपली कटाची आमटी देखील तयार आहे. कटाच्या आमटीसोबत, दुधासोबत किंवा तुपासोबत तुम्ही ही पुरणाची पोळी खाऊ शकता. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.